नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नवनिर्वाचित आमदार, मंत्री यांचा अभिनंदन सोहळा तसेच हळदी भोजन समारंभ. आजचे हळदी भोजन हे प्रेमाचं प्रतीक आहे. The Poona merchant चेंबरतर्फे आयोजित विविध सामाजिक कार्य देखील केलं जातं. तसेच गेली छत्तीस वर्ष कामगार महिलांना दिवाळी बोनस वाटप तसेच कमी खर्चात दिवाळी फराळ वाटप गेली पस्तीस वर्षे चेंबर करत आहे. तसेच चेंबरद्वारे काही अडचणीचे प्रश्नही सोडवले जातात. त्यासाठी एक वेगळी वकील सल्लागार समिती देखील आहे. भारत देश विविध क्षेत्रात प्रगतशील आहेच. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना सन्मान दिला जातो आणि त्या अनुषंगाने आपल्या नुकत्याच झालेल्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांचा प्रथम सन्मान चिन्ह श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अन्य उपस्थित मान्यवरांचा देखील सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या समारोहामध्ये बोलताना दत्तात्रय भरणे यांनी सगळ्या संस्थांची संस्था ही big boss the Poona merchants chamber म्हणून ओळखली जाते आणि या चेंबरद्वारे छोट्या छोट्या संस्थांना मदत करत असते. तसेच मॅगझिन्स, कॅलेंडर देखील द्वारे या चेंबरचं काम आपण जनतेपर्यंत पोहोचवलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग, विविध पक्षाचे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यावर मान्यवरांनी हळदी भोजनाचा शाही आस्वाद घेतला. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
कार्यक्रम आहे, पुन्हा मर्चंटचा कार्यक्रम आहे. शेवटी व्यापारी बंधूंनी सत्कार आपला आमचा केलेला आहे. निश्चित जबाबदारी वाढली. व्यापाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, अडचणी आहेत, आज जयकुमारजी रावल साहेब आहेत, ज्या विभागाचा मी मंत्री अल्पसंख्याक त्या विभागाच्या आता जैन संघटनांचा एक महामंडळ झालेलं आहे. त्या महामंडळात सुद्धा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता एक या राज्याचा मंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने करेल.
या यापुढे आता व्यापाऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सुटतील यापुढं?
नक्की प्रश्न नेहमी सुट सुट पहिले सोडलेले तर आता पण सोडवत राहू. धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.